आदरणीय साहेब अध्यक्ष खासदार सुप्रिया सिंग सुरे माजी आमदार संजयजी जगताप बाळासाहेब शिवसेने प्रमुख すばすばマジアあ、ま、んのサンバジックに行、いざからなそうせわれ、じゅらふんせんせんまじあんのいざらふんせん、サンバジンックに、ぜんぜんさきずるさん、ださおさま、ひやすかに、かえかまさむね、ぜんぶふなかんですが、すらまばゆえ、 残ってがどこで行くのかというと、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちで私たちに私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私た या ठिकाणी एकत्रित आहात स्वातंत्र्याच्या तळवळीमध्ये समाजाचे सगळे लोक इंग्रजांच्या युद्ध संघर्ष करण्यासाठी एकत्र आले होते आणि विशेषतः महात्मा गांधींचं नेतृत्व त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे लोक अनेक विचाराचे लोक होते पण स्वातंत्र्य हा एकमेव कार्यक्रम हे सूत्र सूत्रनतेसमोर ठेवून त्या स्वातंत्र्याच्या चवीमध्ये काम करणाऱ्या नेतृत्वाच्या आणि सरकारांची एक स्वचंड संख्या होती स्वातंत्र्य मिळालं पण त्या स्वातंत्र्याचा अर्थ गांधींना वेगवेगळ्या सुद्धा तो, तो कृषीमध्ये आला त्या न्यायासंबंधीची चर्चा सुरू होती आणि त्या चर्चेमध्ये एक वर्ग असा होता की ज्या रस्त्याने आता देशाचं नेतृत्व जवाहरलाल नेहरू असतील त्यांचे सरकारी असतील ते जाऊ इच्छितात तो देशाच्या गरीब माणसाचा गरिबीचा प्रश्न सोडायला उपयुक्त नाही आहे 私はそれを考えているときに、私はそれを考えていはそいるときれを考とそれを考えているときに、私それを考えてもるときに、私はそれを考えているときに、私はそを考えているときに、私はそれを考えてるときに、私はそれを考えているときに、私はそれを考えているときに、それを考えているとき私はそれを考と वेगळ्या रस्त्याने जाऊन पर्याय हा लोकांच्या समोर ठेवला पाहिजे हे सुद्धा त्यांच्या मनात होतं कालच मी वेंगुदाराला होतो आणि वेंगुदाराला ज्ञानेश्वर नाथकाळी त्यांच्या नावाने एक संस्था समजा त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जात आणि तिथे गेल्याच्या निसार त्या सभारंभामध्ये समाजवादी नेतृत्वाच्या अनेक व्यक्तींचे फोच येते आणि त्या प्रत्येकाचं योगदान त्याच्यामध्ये काय हे त्या ठिकाणी सांगितलं आज महाराष्ट्रामध्ये एक उंची चळवळ या विचाराच्या लोकांनी उभी समाजवादी चळव त्याच्यामध्ये मजेही झाले पण मदे झाल्याच्या नंतर मूळ विचाराचा गावा हा कुणी शोधला नाही आणि त्यामध्ये मार्गदर्शन करणारे ईशम जोशी असतील नंतरच्या काळामध्ये त्यांचे सरकारी ज्ञानाचे गोरे असतील किंवा त्यांना साथ देणारे मधूर दंडचे आणि बाकीचे सरकारी असतील या सगळ्यांनी हे संघटन विचारावर आधारित उभं करायचं होतं 私たちは、その人たちの人たちの人たち人たちの人たちの人たちの人たちの人人たちの人たちの人た人たちの人たちの人たちの人たたちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たち人たちの人たちの人たちの人 काही लोकांनी घेतलेली होती आणि त्या मालिकेमध्ये रावसाहेब हे बसतात त्या मालिकेमध्ये रावसाहेब हा जो एस एम दृष्टींचा विचार असेल अनेकांचा विचार असेल तो कृषीमध्ये साठी कष्ट करणारे म्हणून त्यांचा परिचय हा सर्व साकार केला होता पुणे जिल्ह्याचा सीमित विचार करायचा झाला तर ही समाजाची सर्व आणि विचार आणि त्या विचारावरचं नेतृत्व याची सगळ्यात जास्त संख्या ही फुलंदर तालुक्यात इथून त्याच्यामध्ये लोक जास्त राहतात आणि याच्यातून एक प्रकारची ही सर्व इथं उभी राहील राष्ट्र सेवा जाण्याचं काम असेल अन्य विषय कामं असतील त्यामधून नव्या पिढीने चांगले संस्कार कसे देता येईल सर्व धर्माच्या संबंधी आस्था कशी निर्माण करता येईल दान धर्म याच्यातून कचुता कशी घालवता येईल ही विचारधारा नव्या पिढीमध्ये जुजाण्याचं मुलाचं काम राष्ट्र सेवा दे आणि समाज नदीच्या निशात या राज्यात आणि ह्या भागात केलं असं म्हणजे ते अतिशय होणार नाही आणि ते होऊ शकलं आणि त्याचं मुख्य कारण रावसाहेबांच्यासारखे अनेक सर्वस्व वाहून घेतलेले कशाची अपेक्षा ये यशय जय किंवा महाराज याची कधी चिंता न वाढणारे अनेक लोक आज त्या ठिकाणी तयार झाले आणि त्यामुळे हा विचार कुठे ना कुठे तिकडला आमच्या विचारानं कामकाज या ठिकाणी होऊ शकतं आज याची आवश्यकता आहे आज देशात काय एका अडचणी इतर चाललेल्या गेले दोन दिवस आपण बैलरामच्या समृद्धीचं वाचलं अतिरेक्यांनी हल्ले केले निष्काळ करून त्यांचं मली गेलं ते काही घडलं हे देशाला एक प्रकारचा धक्का होता हा किती जाती धर्मावर धक्का नव्हता रखा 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 हा भारताला धक्का होता भारतवासियांच्या हल्ला आणि भारतवासियांच्या हल्ला ज्यावेळेला होतो त्यावेळेस देशवासियांची ही जबाबदारी आहे की राजकारणामध्ये मतभिन्नता असेल पण ज्या वेळेला देशावर हल्ला असतो त्यावेळेला मतभिन्नता नाही आम्हाला लोकांना विचारलं आहे काय भूमिका घ्यायची असा भूमिका येतात देश एकत्र आहे आणि देश एकत्र राहून या सगळ्या गोष्टींना विचार करतात आमच्यात असेल सुद्धा असेल ते नंतर काढूया कालच काल समका केंद्र सरकारने सगळ्या पक्षाच्या नेत्यांची बैठक बोलावली होती आणि त्या बैठकीमध्ये लोकसभेचं राष्ट्रवादीचं नेतृत्व म्हणून सुखियाता हजर होत्या त्या बैठकीमध्ये ही चर्चा झाली की आहेच काय प्रशासन आणि मला एका गोष्टीच्या समाधानाचं की नेतृत्व करणारे जे लोक या ठिकाणी होते देशाचे संरक्षण मंत्री असतील देशाचे गृहमंत्री असतील त्यांनी अत्यंत संबंधसवाची भूमिका घेतली आणि एक गोष्ट सांगितली की कुठंतरी आमच्याकडून कमचा आली ती कमच्या आली ही गोष्ट मान्य केली असती तर त्या कमचावर आज चर्चा नाही आज चर्चा की ज्यांच्यावर हल्ले झाली त्यांच्या जीवनामध्ये एक प्रकारचं तत्व वातावरण हे कसं करता येईल मला माझ्या काश्मीरमधले अनेक आहेत ते सगळ्यांना मी फोन केले हिंदूंना केले त्या ठिकाणी विजय विजयधर म्हणून माझे स्नेह त्यांचे वडील इंदिरा गांधींचे सहकारी होते नियोजन मंडळाचे मुखाध्यक्ष होते देशाचं आणि एक कर्तृत्व नेता कर्तृत्वधर आणि कश्मीरच्या संबंधी अतिशय आस्था आणि आग्रह असलेले असतो त्यांना मी फोन केला त्यांना एवढं सांगितलं की तुम्ही एकटे नाहीत आम्ही सगळे तुमच्यावर त्यांनी मला एकच सांगितलं की इतक्या वर्ष आम्ही काश्मीरमध्ये लोकांच्या ऐकत्रासाठी प्रयत्न केले समाधान एका गोष्टीचं आहे की काश्मीरमधले लोक या हल्ल्याच्या नंतर एका वेगळ्या विचारात गेलेले त्यांना ही गोष्ट अनिवासपास आहे आणि दुसऱ्या दिवशी सवन काश्मीर व्हॅलीमध्ये हजारोच्या संख्येने काश्मीरमधले लोक जे हिंदू असोत किंवा मुस्लिम असोत म्हणजे ऐंशी टक्के मुस्लिम असतील तरी ते लोक रस्त्यावर आले आणि त्यांनी या दहशतवाचा विरोध केला निषेध केला आणि आम्ही एकत्र ही भूमिका त्या ठिकाणी करू राज्याचे मुख्यमंत्री उमर राबुल्ला त्यांच्याशी चर्चा झाली सुप्रिया बोलल्या त्यांनी हे सांगितलं काही वर्षांची किंमत देऊ पण आम्ही एकी शुजून देणार नाही किंवा लोकांना फार तर माहीत नसेल मी फार कधी सांगत नाही पण उमर अब्दुल्लाचे वडील माझी मिळेल फजुक अब्दुल्ला आणि एक वेळेला काश्मीरमध्ये अतिशय वाईट स्थिती होती मुलाबालांच्या शाळा बंद झाल्याचं आणि त्यावेळेला उमर अब्दुल्ला शिकत होते एक दिवशी फारुख अब्दुल्लाने मला कॉन्टॅक्ट केले आणि मला सांगितलं की सर मत्स्यतील कधी का सवाल आहे आज ते फार नेहमी आणि सुफिया आणि उमर एकत्र माझ्या घरी राहून तिचं शिक्षण त्यांनी फुलं केलं तर लोकांना माहिती नाही मुंबईमध्ये कुंभरामदार असं ग्रॅज्युएशनचं शिक्षण माझ्या घरी झालं आणि ते त्या ठिकाणी राहिले आणि त्यामुळं एक कौतुनिक संबंध आहे आणि त्याच्याशी संपर्क साधल्यानंतर कुमळ त्याचा मुख्यमंत्री आहे अतिशय अस्वस्थ अस्वस्थी एकच सांगितले की काश्मीर आणि काश्मीरांना फत्येप भारताच्या संबंधी कधी तद्दल करायची नाही या विचाराचा काही लोक चुकीचा विचार घेऊन काम करतात काही लोक दहशतवादाला पाठिंबा देतात काही लोक शेजारच्या देशातून जे चुकीची शिकवण दिली जाते त्या दहशतांनी जाऊ इच्छितात पण बहुसंख्य समाज ही गोष्ट ठिकाणी मान्य करत नाही त्यालाही मंजूर नाही आम्हाला एकच पाहिजे आम्हाला सगळं धर्म जाती यांची जबरदस्त सामूहिक शक्ती आणली आहे आणि त्या शक्तीतून भारत हे शक्तिशाली राष्ट्र होईल याची काळजी घेतली पाहिजे आणि हा दृष्टिकोन हा तिथे उतरांती घेतात तो शिती जनता घेते ही आपल्या सगळ्यांच्या बाजूने अत्यंत जमीची बाजू आहे आणि म्हणून काही लोक ज्याला धार्मिक विषारी स्वरूप 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たんは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私えちは、私たちは、私たちちは、ちは、私ちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私ちは、私たちは、私たちは、私たちちは、私た आणि असं काम करणाऱ्या एका सरकारच्या संबंधी आज आपण या ठिकाणी एकत्रित राहू ही आनंदाची गोष्ट आहे पण इथून जाताना एकत्र मी निर्णय घेऊ काय वाचत ते झालं तर देशाचं ऐक्य याच्यात तर नाही इथं आम्ही राजकारण आणणार नाही राजकीय माज असतील निवडणुका असतील त्याला काय करायचे ते बघू आज હિન્દુસ્તાન હા એક ધર્મ એ વિચાર અને એની માનણી કુલ કરાહી સ્વચ્છ ભૂમિકા એવી લાગે અને ત્યાં પદ્ધતિનું નિર્ણય થાય છે એમ તો અને તેમ સગ્યા સહકાર आमच्या अंत्यकर्णापासून शुभेच्छा देतो तुम्ही काम करता करत राहणार आहात आम्हाला सगळ्यांची साथ ही तुम्हाला कायम नाही कारण तुमचं काम हे समाजाच्या हिताच्यासाठी आहे आणि त्या हिताच्या संदर्भ चलो नाही हे सूत्र आणि सोडणार नाही एवढंच सांगतो आणि माझी दोन शोध होतो यानंतर कोणी